हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर माझं आजपासून स्कूल रुटीन चालू झालेलं आहे. तर बघा इथे माझं काय चाललेलं आहे.
काय झालं?
मग त्यांना नाही
काय?
म्हणजे आता आम्ही म्हणजे आहे
घाबरल्या घाबरल्या पाठीवर.
मम्मी घाबरली ना.
जून मध्ये सगळं युनिफॉर्म, स्पोर्ट ड्रेस सगळं घेतात म्हणून आता ऑर्डर घेतो आम्ही.
म्हणलं छोटासा व्हिडिओ करू.
मी पूर्ण गुंग आहे ह्याच्यामध्ये.
आरव झालं का आरव?
हो, पण आतमधून टी शर्ट पण घालतोच की.
नाही.
मग स्पोर्ट टी शर्ट फक्त घेतला तरी पण चालेल.
आणि आजच आमच्या आई मोतीबिंदूचं त्यांचं उजव्या डोळ्याचं ऑपरेशन करून आलेले आहेत.
पुन्हा आणू घालू, तसंच घालू का?
पुण्याला ऑपरेशन झालं, तर इथे ड्रॉप्स दिलेले आहेत घालायला डोळ्यांमध्ये. तर ते मी घालत आहे. 4 ते 5 वेळा घालायचे आहे ड्रॉप्स दिवसातून. तर मी इथे घालत आहे. आणि आज पाऊस तर इतका आलेला, खरंच म्हणजे रोजच येतोय पाऊस.
पण ते बाहेरच आहे.
पावसाळा सुरू झालेला आहे जवळजवळ, अजिबात थांबत नाही.
उघडतोय.
तर आज मी तुमच्यासोबत भोपळ्याचे घारगे शेअर करणार आहे. खूप वेळा आधी शेअर केले रेसिपी. तर आधी भोपळ्याचे असे फोडी करून घेतल्या, बी वगैरे काढून. त्याचं घरचा भोपळा आमचा होता, खूप दिवस झालं आणलेला होता. तर फोडी करून अशा कुकरमध्येच 2 ते 3 शिट्ट्या, जसं आपला कुकर असेल त्यानुसार 3 शिट्ट्या मी इथे काढून घेणार आहे, कारण कुकर मोठा आहे. 2 शिट्ट्या लहान कुकर असेल तर बास होतात. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी ते जे बारीक बारीक असं ते वरचा जो गर असतो तो सगळा काढून घेतला, स्मॅश केला. त्यानंतर आपण जसं पुरणाला प्रोसेस करतो सेम तसं गूळ घालून ते आटवलं. आणि हे बघा, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आता. तर हे सगळं असं घट्ट झालेलं आहे, कारण त्या दिवशी एका दिवसात हे होतं, पण त्याला खूप वेळ द्यावा लागतो. तर मी हे दुसऱ्या दिवशी आता ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं गूळ घालून शिजवल्यानंतर. आणि हे आता आज तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर आता याच्यामध्ये जेवढी कणिक बसेल तेवढी वेलची पावडर हे सगळं घालायचं, म्हणजे त्या मिश्रणामध्ये, बाकी काहीच घालायचं नाही आपल्याला. तर ते आपण गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, तर बघा, जो काही गर आपला निघेल की नाही, तर त्याच्यामध्ये साधारण तेवढाच गूळ घ्यायचा. म्हणजे 2 वाटी जर गर असेल निघालेला भोपळ्याचा तर तेवढाच गूळ घ्यायचा. आणि सगळं पुरण कसं आपण शिजवतो, आटवतो गूळ घालून, तसं ते आटवायचं. आणि मग मी फ्रीजमध्ये रात्री ठेवून दिलं, रात्री केलेलं होतं ते काम. आणि मग हे दुसऱ्या दिवशी दुपारी इथे मी आज घाऱ्या करत आहे. आजचा वार आहे शनिवार.
काल शुक्रवारी मी ते करून ठेवलेलं होतं संध्याकाळी आणि 2 दिवस झालं मग लाईटच जाते, सारखी लाईट जाते. तर हे लाईट आहे तवर करायला घ्यावं म्हटलं. तर हे पीठ वगैरे मळून झालं आणि लगेच लाईट गेली. मग ते म्हटलं तर किती वेळ वाट बघायची, तर बघायचं तर लाईट गेलेली आहे पूर्ण अंधारात, म्हणजे मोबाईलच्या टॉर्चवर आणि बॅटरीवर, बॅटरी लावलेली होती दुसरी, त्याच्यावर इथे माझं काम हे चाललेलं आहे. तर इथे बघा अर्ध्या तासानंतर मी ते लाईटची वाट बघून शेवटी करायला घेतलं. आणि आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहे तळण्यासाठी. आणि तेल आपल्या अंदाजाने घ्यायचं कढईच्या साईजनुसार. एक प्लॅस्टिकची अशी पिशवी असतेच आपल्या घरात, तर ती घ्यायची, त्याला छान थोडंसं तेल लावायचं, एक एक गोळे घ्यायचे या पिठातनं आणि हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, हे हाताला चिटकतं नाही तर, कारण कणिक आणि गूळ दोन्ही पण चिकट पदार्थ आणि ते एकत्र हाताला चिकटतंच आपल्या. तर व्यवस्थित तेल लावायचं आणि थापून घ्यायचं. तुम्ही असंही थापू शकता हाताला तेल लावून, किंवा एकमेकावर पिशवी अशी फोल्ड करून तेव्हासुद्धा हाताने प्रेस करू शकता, तसं पण छान येतं. पुढे मी सगळं तसंच केलं. तर बघा इथे जाड ठेवायचं जरासं, म्हणजे खायला छान वाटतं. अगदी पातळ जर केलं किंवा लाटत बसलं तर ते कडकडीत होतं आणि मग ते एक कडकणीसारखं वाटतं, ते नाही छान. घाऱ्या कशा अशा मऊसरच हव्या आहेत आणि अशाच त्या छान लागतात. तर आणि आर्या गौरांग तर माझ्या शेजारीच बसलेले होते, कशी करते, कधी होते आणि काय त्यांना हवं होतं. तर म्हटलं पहिलं देवाला दाखवायचे झाल्यानंतर, तर कधी पहिली घारी होती ह्याच्यासाठी ते दोघंही बसलेली होती. आणि मग इथे अशा प्रकारे तेल अजून तापायचं होतं, त्यामुळे ते वाट बघत बसले होते. शेवटी तेल तापलं तोपर्यंत 4-5 तापून घेतल्या घाऱ्या आणि मग इथे तळायला घेतल्या. आता तळताना काय तेल कसं ठेवायचं, तर आधी चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि नंतर बारीक ह्याच्यावरती तळलं तरी चालते. अगदी आपण मोठा गॅस ठेवून नाही तळू शकत, कारण ते गूळ आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे ते लगेच असं करपल्यासारखं होतं किंवा काळपट दिसायला लागतं. त्यामुळे असं लो मिडियम टू हाय फ्लेमवरती आपण ठेवू शकतो आणि तळू शकतो. तर बघा जशी होईल तशी एक एक घारी नंतर तळता येते, कारण पहिली तळेपर्यंत दुसरी आपली थापून होत असते. तर बघा इथे पहिली घारीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. दोघं बसलेले आहेत, तर म्हटलं थांबा आधी संध्याकाळची वेळ आहे, दिवा लावूया, देवापाशी उदबत्ती लावूया आणि मग तुम्ही दाखवा नैवेद्य आणि मग खावा. तर पहिल्या एक दोन घारी झाल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायला सांगितला दोघांना आणि मग खायला दिली घारी. तर तुम्ही करता की नाही कधी घारी अशा प्रकारे? भोपळ्याच्या घाऱ्या कधी करता का? करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमची पद्धत ही असेल तर मग येस टाईप करा आणि जर तुमची पद्धत अजून कोणती वेगळी असेल तर काय कराल? तर फक्त स्माईलचं एक सिम्बॉल पाठवा, स्मायली पाठवा, स्माईलचं स्मायली पाठवा. आणि जर तुमची हीच पद्धत असेल तर येस असं पाठवा. तर आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग पटकन शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.